यावर्षी मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून तापमान हे मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. त्याच्यामुळे काजूची जी पिकं आम्ही घेतो ती काजूची पिकं परिपूर्ण न वाढता झाडावरच तिची फळ आहे ती फळ पूर्ण सुकून गेलेलं आहे. त्याचबरोबर अतिउष्णतेमुळे ती जी फळं आहे ती फळं परिपूर्ण पक्वता न घेता त्याचं हवेने वाऱ्याने त्या ठिकाणी खाली हे पडत आहे. त्यामुळे मोठं नुकसान हे धडगाव तालुक्यातील जे काजू उत्पादक आहेत त्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की धडगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आंबा हा उत्पादन केला जातो, मात्र जो आंबा आहे तो देखील गळून पडलेला आहे. तापमानच एवढं आहे की त्यामुळे ते फळच त्या ठिकाणी वाढलेली नाही आहे. त्याचबरोबर ही छोटी मोठी जी झाडं आहेत ती झाडं देखील सुकून गेलेली आहेत. एकंदरीत धडगाव तालुक्यातले जे काजू उत्पादक आणि आंबा उत्पादक आहेत त्याचं मोठं नुकसान यावर्षी झालेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.